भाऊ, आज सर्व पक्ष नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतली का?
त्यांनी निवडणूक आयोगाने आम्ही सुद्धा वारंवार विनंत्या केल्या की मतदार यादीमध्ये आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी अनेक अधिकारी वीस वर्षापूर्वी आले, त्यांची नावं आजही कायम आहेत. अनेक लोक मृत पावले, त्यांची नावं आज कायमच आहे. याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नावं आपोआप डिलीट होतील. आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नाव चार चार प्रभागामध्ये आहे, एका एका महिलेचे नाव चार चार प्रभागामध्ये, तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो. आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये चार हजार नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे. मग तुम्ही निवडणूक आयोग कोणाचं नाव मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीनचं टाकू पण देत नाही, मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या अठराव्या वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिरावून घेत नाही का? तर निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शकपणे निर्णय घेतले पाहिजे की जे लोक हयात नाही पंचवीस पंचवीस वर्षापासून ते मतदार यादीत करतात काय?
परंतु या संदर्भात मग जे काही शिष्टमंडळ सध्या भेटायला गे जाणार आहे.
त्यांच्या शिष्टमंडळाशी मला देणं घेणं नाही. मी माझ्या वैयक्तिक मी जो मतदार यादीचा अभ्यास केला, वाचन वाचन केलं, त्याच्यात मला जे दिसून आलं ते मी बोललो.
प्रभागनिहाय ज्या याद्या झालेल्या आहेत त्यामध्ये काही मोठी तफावत बघायला मिळते की काही प्रभागामध्ये तीन हजार मतदार आहेत तर काही प्रभागांमध्ये पाच पाच हजार मतदार आहेत.
हे चुकीचे प्रगणक काही ठिकाणी तोडले, त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टात एका प्रकरणामध्ये गेलेलो आहोत. काही चोट तुटले होते ते शासन पातळीवर आम्ही घेतले आणि मग आता सगळ्याच पक्षाचे इच्छुक उमेदवार त्या त्या प्रगणकातले जे जे उमेदवार मतदार तोडले त्याला जोडायचा प्रयत्न ते करून राहिले आणि स्थानिक प्रशासनाने ते केलं पाहिजे.
राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांचं म्हणणं आहे की दिवाळीची खरेदी फक्त हिंदूकडूनच करा.
ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं. आम्ही जात पात धर्म हा विषय आमच्याकरता नगण्य असतो आणि त्याच्यामुळे सगळे सण साजरे करताना प्रत्येकाने एकमेकांच्या सणामध्ये सहभागी झालं पाहिजे.